बाई, हळू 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 हळू. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीनशा एका ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि हे बघा फ्रेंड्स, आज आहे दहीहंडी. तर दहीहंडीच्यामुळे आज मुलांनी कॉलनीमध्ये बघा मस्त दहीहंडीचं हे आयोजित केलेलं आहे कार्यक्रम. वरती मस्त दहीहंडी लावलेली आहे, त्याला बलून्स वगैरे लावलेले आहे आणि मस्त इकडे दहीहंडी फोडणं चालू आहे. आणि हे बघा किट्टू कसा पडला खाली, कारण की मुलं ना बराच वेळ वरती चढत होते, पडत होते, चढत होते, पडत होते, तसंच त्यांचं चालू होतं कार्यक्रम. तर बघू शकता मुलं चढायचे आणि पडायचे, कसं त्यांची प्रॅक्टिस वगैरे नसते त्यामुळे ते एवढं जमत नाही, पण खूप छान मस्त छान केला त्यांनी दहीहंडीचा कार्यक्रम आणि एकदाचा फोडली पण दहीहंडी. तर बघू शकता किट्टू छोटू सगळे मुलं छान मस्त खेळत होते. पण भीती पण वाटत होती, मला तर भीती वाटायची की पडेल, हात वगैरे मोडेल एखाद्याचा, पण मुलं काही ऐकायला तयार नव्हते आणि त्यांना पण एन्जॉयमेंट वाटते त्यांना, तर त्यामुळे आता किती जरी बोललं आपण तरी मुलं काही ऐकत नाही. तर असं करून करून मस्त मग छान दहीहंडी फोडली. आणि हे बघा व्ह्यूला पण दहीहंडी फोडायची होती, पण त्याला काही ते जमणार नव्हतं, पण लहान मुलांचं असतं ना हट्टीपणा, त्यामुळे मग व्ह्यूला पण मस्त वरती थोडा वेळ असं 2 मिनटं पकडून ठेवलं मुलांनी आणि त्याला म्हणजे बरं वाटलं, कारण की तो पण म्हणतो मला पण दहीहंडी फोडायची आहे, फोडायची आहे. आम्ही मस्त बसले आहे ना, व्ह्यू पण आहे इथं बसले. आम्ही कशाला आलोय बघा, दहीहंडी फोडत आहेत मस्त मुलं, है ना व्ह्यू? ए व्ह्यू इकडे बघ ना, व्ह्यूला गुस्सा आलाय है ना व्ह्यू? व्ह्यूला फोडायची दहीहंडी म्हणून. हळू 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 बस. हा चला भुर, कुठे चालला प्रियांश आणि व्ह्यू कुठे चाललाय? भुर गावाला. बाय प्रियांश. ए Priyansh bye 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 कर प्रियांश, बाय कर. We we उठ, काय झालं? उठ उठ म्हणते तुला. ऐ किट्टू व्यू उठ ना, व्यू व्यू उठ ना, व्यू उठ ना, उठ रे उठ, हळू हळू चल ये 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 इकडे. हा, उठला उठला व्यू उठला. आता प्रियांश चालला गावाला. बाय बाय प्रियांश. तर बघा आताच मस्त आम्ही आलोय दहीहंडी बघून आणि मुलांनी खूप एन्जॉय केलं. तर किट्टू पण होता दहीहंडीमध्ये आणि विहूला पण थोडंसं घेतलं होतं, पण विहूचा काही हात पोचत नव्हता, त्यामुळे मग मोठ्या मुलांनीच फोडली दहीहंडी. ओके ठीक आहे. आणि किट्टू तिकडे मस्त आंघोळ करत आहे. हे बघा किट्टूची छान आंघोळ झाली आहे, मस्त किट्टूची आंघोळ झाली, खूप भिजला किट्टू आणि मस्त मजा केली. डाडा डाडा. आणि चला आता आम्ही आलो घरी. तर आता मी बनवते मस्त स्वयंपाक. स्वयंपाक बघ बघ रियांश. तर हे बघा फ्रेंड्स, मग मी स्वयंपाक करून घेतला. चपात्या मुलांना भुका लागल्या होत्या, खूप भूक लागल्या होत्या, म्हणून पटकन अगोदर चपात्याच बनवून घेतल्या. आणि इथे मिरच्या भाजत आहे मी ठेचा करण्यासाठी आणि शेंगदाणे पण मी भाजून घेतले. याची मला शेंगदाण्याची चटणी पण करायची आहे आणि थोडीशी शेंगदाण्याची बारीक पण कूट करून ठेवायचं आहे. म्हणजे कसं आपल्याला कधी भाजी करायची असली तर लागतो आपल्याला शेंगदाण्याचा कूट. तर त्यामुळे मस्त इकडे मस्त तव्यावरती मिरच्या तेल टाकून मस्त भाजून घेतलेले आहेत खरपूस. आता याचा मस्त मी ठेचा करून घेणार आहे. तर हे बघा, हे मी शेंगदाण्याची चटणी बनवली इथं. तर याच्यामध्ये मी जास्त काही नाही, फक्त लसूण, लाल मिरची पावडर आणि मीठ आणि शेंगदाणे एवढं टाकले आणि जाडसर ते दळून घेतलेले आहे मिक्सरमधून. खूप टेस्टी एकदम भारी अशी चटणी होते. एवढं त्याच्यामध्ये ॲड केलं आणि मिक्सरला मस्त अशी जाडसर मी दळून घेतली चटणी. तर बघू शकता खूप टेस्टी एकदम भारी. हे कसं आपण जेवणाबरोबर ना खायला खूप छान लागते, चवी येते आपल्या तोंडाला. आणि हे बघा जे शेंगदाणे आहेत ना त्याची मी ही पावडर करून ठेवत असते अशी बारीक. म्हणजे काय होते ना, आपल्याला कधी शेंगा वगैरे किंवा भाजी करायची असली तेव्हा आपल्याला टाकायला बरं पडतं. तर त्यामुळे मी या डब्यामध्ये पॅक करून ठेवलेली आहे मस्त. आणि या डब्यामध्ये मस्त इथं शेंगदाण्याची टेस्टी चटणी मस्त करून ठेवलेली आहे. आणि इकडे आहेत हिरव्या मिरच्या. तर बघू शकता याचा मी बनवणार आहे मस्त खमंग असा ठेचा. तर खूप आवडतो आमच्या घरी हा ठेचा. तर मस्त मी मिरच्या ज्या आहेत ह्या जास्त तिखट नाही आहेत, थोड्याफार फिक्क्या आहेत मिरच्या, जास्त नाही तिखट, झणझणीत नाही आहेत तिखट. तर बघू शकता याच्यामध्ये मस्त मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये लसूण टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि मग मस्त मग मी हे मी मिक्सरला नाही वाटणार आहे, जो खलबत्ता असतो आपला त्याच्यामध्ये मी कुटून घेणार आहे मस्त बारीक. त्याने काय होते ना, जी आपली चटणी आहे त्याला खूप अशी छान टेस्ट येते. त्यामुळे मी खलबत्त्यामध्ये जाडसर असं कुटून घेणार आहे आणि नंतर तव्यावर तेल टाकून ह्याला मस्त फ्राय करून घेणार आहे. तर खूपच टेस्टी लागते हे पण चटणी, म्हणजे हा पण ठेचा खूप छान लागतो मस्त. आपल्या जेवणाबरोबर हा ठेचा पण खायला खूप जेवणाबरोबर हा ठेचा खायला पण खूप मजा येते. तर चला मग आता ही चटणी तर मी बनवून घेतलेली आहे शेंगदाण्याची आणि इकडे ही पण बनवलेली आहे. फक्त हे शेंगदाणे आहेत भाजून घेतले आणि बारीक करून घेतले. आणि हे आता ठेचा बनवते मी.
आहे आपला खलबत्ता मस्त. तर आता मी खाली काहीतरी ठेवते एक कपडा आणि याच्यावर हा खलबत्ता ठेवते आणि याच्यामध्ये हे जे मिरच्या आहेत आपल्या मस्त भाजून घेतल्या होत्या, हे मिरच्या टाकते आणि याच्यामध्ये लसूण पण टाकलेलं आहे मी, याच्यामध्ये मस्त लसूण पण टाकलेलं आहे 5-6 पाकळ्या. आता मीठ टाकते थोडंसं. तर हे बघा मस्त मी याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट वगैरे ठेवलेले आहे, हे ठेवून देते छान असं. थोडंसं याच्यामध्ये पण ठेवलेलं आहे, ते डबे जे आहेत असे काम आहे थोडं. आणि याच्यामध्ये मस्त शेंगदाण्याची लाल चटणी बनवून ठेवलेली आहे. तर हे बघा मस्त मी चटणी बारीक करून घेतली. आता याच्यामध्ये मस्त मी तेल टाकते आणि खूप मस्त लागते ही चटणी, एकदम भारी. ठेचा, सॉरी ठेचा. जसं 2 चम्मच मी तेल ॲड केलेलं आहे. आता याला आपण मस्त थोडंसं भाजून घेऊ. याला जास्त भाजायची गरज नाही आहे, कारण की ऑलरेडी आपण भाजून घेतलेल्या होत्या मिरच्या, त्यामुळे फक्त तेल टाकून थोडं 2 मिनिटं आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि बस नंतर लगेच काढायचं आहे. पण ही खायला ठेचा एक नंबर लागतो, खूपच छान मस्त. आहे आज गोबीची, तर बघू शकता मस्त गोबीची भाजी बनवलेली आहे, एकदम भारी, भाजायची गरज नाही. तर चला आता मी काढून घेते हा ठेचा. बघू शकता एक नंबर आपला ठेचा रेडी आहे, जेवणासोबत खायला एकदम भारी. तर जेवणामध्ये आहे आजचं जेवण आहे मस्त गोबीची भाजी छान, हा आहे आपला ठेचा हिरव्या मिरच्याचा आणि इकडे आहे आपली शेंगदाण्याची मस्त चटणी आणि ही आहे चपाती. तर चला या तुम्ही पण जेवायला, तर या तुम्ही पण जेवायला. मस्त अशा पद्धतीने आहे आजचं जेवण.
आप्पाचा विषय लय हार्ड, आप्पाचा केळीचा खाड, आप्पाच्या गळ्यात पण आप्पाच्या गळ्यात.
तर ठीक आहे फ्रेंड्स, आता आम्ही जेवण करून घेतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care.